मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अनेक विद्यमान आमदार आणि विविध पक्षाचे नेते सध्या मतदारसंघात तळ ठोकून आहेत, तर अनेक इच्छुक नेते हे आपला मतदारसंघ शोधत आहेत. mahayuti, महाविकास आघाडी, स्थानिक समीकरण, पक्षांतर स्पर्धा या सगळ्या गोष्टींचा विचार करता मतदारसंघाचा शोध घेताना अनेक नेत्यांची आता दमछाक होते. लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक विद्यमान खासदारांचे महायुतीने तिकीट कापले होते. त्यात बीडच्या तत्कालीन खासदार डॉक्टर pritam munde यांचंही तिकीट कापत pankaja munde यांना भाजपनं तिकीट दिल्याचं आपण पाहिलं. त्यामुळे pritam munde यांना पक्षानं काहीसा बाजूला केल्याच्या चर्चा त्यावेळी होत्या. मात्र त्याचवेळी डॉक्टर pritam munde यांचं पुनर्वसन केलं जाईल असं भाजपाचे अनेक नेते आणि स्वतः pankaja munde याही म्हणाल्या होत्या. पक्ष त्यांच्यावर अन्याय करणार नाही असंही त्यांनी वक्तव्य केलं होतं. पुढे लोकसभा निवडणुकीत pankaja munde यांचा धक्कादायक पराभव झाला. त्यावेळी beed जिल्ह्यामध्ये ओबीसी आणि वंजारी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी निर्माण झाली होती. त्यातून अनेक कार्यकर्त्यांनी आत्महत्या देखील केल्या होत्या. मग पुढे pankaja munde यांना भाजपनं विधान परिषदेवर घेतलं. अशा पद्धतीचा घटनाक्रम मागच्या काळात पाहिला. मात्र भाजपसाठी मोठ्या प्रमाणात योगदान देणारे दिवंगत gopinath munde यांच्या मुलींना राजकारणात संघर्ष करावा लागतो आहे असंच काहीसं चित्र बदलत्या काळात होतं. pankaja munde यांनी dhananjay munde यांच्यासाठी parali मतदारसंघ सोडल्यामुळे आता मलाच मतदारसंघ राहिला नसल्याची प्रतिक्रिया त्यावेळी त्यांनी दिली होती. तेव्हा pritam munde या कोणत्या मतदारसंघातून उभं राहतील अशा पद्धतीचा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर pritam munde या मतदारसंघाच्या शोधात असल्याच्या बातम्या येत आहेत. दोन वेळा खासदार राहिलेल्या pritam munde यांना संसदीय कामकाजाचा चांगला अनुभव आहे. खासदार म्हणून मतदारसंघात त्यांनी केलेले कामं, कार्यकर्त्यांची फळी याचाही त्यांना चांगला अनुभव आहे. त्यामुळे भाजपकडून यंदा त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये उतरवलं जाण्याची दाट शक्यता आहे. मात्र मतदारसंघ कोणता असेल याबद्दल सध्या काहीही ठरलेलं नाहीये, त्या चर्चा सुरू आहेत. तसं पाहिलं तर beed जिल्ह्यामध्ये सध्याचं महायुतीचं चित्र पाहता pritam munde beed जिल्ह्यात उभं राहण्याची शक्यता फार कमी आहे. pankaja munde यांचा जो मतदारसंघ होता तो अर्थात parali मतदारसंघ, तिथं महायुतीकडून राष्ट्रवादीचे dhananjay munde हे उमेदवार असणार आहेत हे निश्चित आहे. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यामधल्या pathrdi शेवगाव या मतदारसंघाचा विचार डॉक्टर pritam munde यांच्याकडून केला जात असल्याचं बोललं जात आहे. या मतदारसंघातल्या विद्यमान आमदार आहेत भाजपच्या मोनिका राजळे. हा मतदारसंघ निवडण्यामागे किंवा या मतदारसंघात pritam munde यांची चर्चा होण्यामागे या मतदारसंघात असणारा ओबीसी समाज आणि विशेष म्हणजे वंजारी समाजाची असणारी लक्षणीय संख्या याच कारणासाठी डॉक्टर pritam munde या मतदारसंघाची निवड करू शकतात असं बोललं जात आहे. मंडळी, याच pathrdi शेवगाव मतदारसंघावर दिवंगत gopinath munde यांचं देखील विशेष लक्ष होतं, विशेष प्रेम होतं. त्याचप्रमाणे याच मतदारसंघातले असणारे मतदार आणि कार्यकर्ते यांचं देखील मुंडे यांच्यावर प्रेम होतं. त्यानंतरचा मतदारसंघ जो आहे जिथं pritam munde यांच्या नावाची चर्चा आहे तो म्हणजे परभणी जिल्ह्यातला gangakhed मतदारसंघ. इथे विद्यमान आमदार आहेत राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार रत्नाकर गुट्टे. गुट्टे आणि मुंडे परिवारांचे संबंध पाहता हा मतदारसंघ आपण pankaja munde यांच्यासाठी सोडू शकतो अशा पद्धतीचं वक्तव्य देखील मागच्या काळात आमदार रत्नाकर गुट्टे यांनी केलं होतं. तिथेही वंजारी समाज अर्थात आणि ओबीसी समाज यांची मोठी संख्या आहे असं म्हटलं जातंय.
मंडळी, त्यामुळे याही मतदारसंघात pritam munde यांच्या नावाची चर्चा आहे. त्यानंतर beed जिल्ह्यातला majalgaon हा मतदारसंघ देखील एक आहे, जिथं pritam munde यांच्यासाठी अनुकूल मानला जातो. त्यामुळे इथंही त्यांच्या नावाची चर्चा होते आहे. या मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीसाठी pankaja munde यांना जवळपास 1000 मतांचं लीड होतं. त्यामुळे महायुतीची मतदारसंघात ताकद असल्याचं बोललं जाते. मंडळी, यानंतर बीडमधलाच ashti हा मतदारसंघ देखील pritam munde यांच्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या मतदारसंघात देखील मुंडे या उभा राहू शकतात अशा चर्चा आहेत. pankaja मुंडेंना या मतदारसंघातून लोकसभेला मोठ्या प्रमाणात लीड मिळालं होतं. त्यामुळे भाजप आणि महायुतीसाठी हा मतदारसंघ देखील महत्त्वाचा आहे आणि मुंडे यांच्यासाठी सेफ मानला जातो. मंडळी, यानंतर बीडमधला आणखी एक मतदारसंघ म्हणजे georai. या मतदारसंघात देखील भाजपचे आमदार आहेत लक्ष्मण पवार. त्यामुळे या मतदारसंघाचा देखील pritam munde यांच्यासाठी विचार होऊ शकतो आणि त्या पद्धतीची चाचपणी सध्या होत असल्याचं बोललं जातंय. त्यातच विद्यमान असणारे आमदार पवार यांनी आपण येणारी विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे pritam munde यांच्या नावाच्या चर्चेला सध्या मोठ्या प्रमाणात उधाण आलेलं आहे. मात्र अगदी तरुण वयात 2 टर्म खासदार राहणाऱ्या pritam munde विधानसभेच्या रिंगणात उतरतात का? मतदारसंघाच्या शोधासाठी beed जिल्हा सोडून इतर जिल्ह्यातल्या मतदारसंघात जातात का? आणि घेतलेला किंवा शोधलेला मतदारसंघ मराठा विरुद्ध ओबीसी अशा वातावरणात त्या जिंकून आणू शकतील का? असे अनेक प्रश्न या घडीला उपस्थित आहेत. त्यातच विद्यमान भाजपच्या असणाऱ्या आमदारांचं तिकीट कापत तिथं pritam munde यांना उमेदवारी देणं यासाठी भाजप आणि mahayuti सकारात्मक राहते का हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मित्र हो, तुम्हाला काय वाटतं की डॉक्टर pritam munde या विधानसभेच्या रिंगणात उतरतील? उतरतील तर कोणत्या मतदारसंघातून उतरतील याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.